नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका ताई यांच्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट ही समोर आली आहे, ती पाहणार आहोत. नेमकी अपडेट बातमी ही काय ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. लाडक्या बहिणींच्या फेर सर्वेक्षणाला अंगणवाडी ताई सेविकांचा विरोध, कामाच्या ताणाविरोधात मुंबईत काढणार मोर्चा. मित्रांनो, नेमके अपडेट काय आहे ते सर्व आता आपण सविस्तर जाणून घेऊयात. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यावर सरकारकडून टाकण्यात येणाऱ्या वाढत्या कामाच्या ताणाविरोधात महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाने तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फेरसर्वेक्षणाची जबाबदारी अंगणवाडी सेविकाताईंवर लादू नये अशी ठाम मागणी करत येत्या नऊ सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहाला आझाद मैदान मुंबई येथे भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. सध्या एम आर एस आणि पोषण ट्रॅकर ॲपच्या माध्यमातून काम देण्यात आले आहे. दोन महिन्यांचा टी एच आर एकदाच वाटप करावा लागतो, मात्र दर महिन्याला टी एच आर वाटल्याचा फोटो अपलोड करणे बंधनकारक आहे. निकृष्ट दर्जाचे टी एच आर लाभार्थींना मिळत असून फोटो अपलोड करतानाही मोठ्या अडचणी येतात. सेविकांकडे फोर जी मोबाईल असल्याने अनेक कामांत अडथळा येत आहे. वेतनापेक्षा हे अधिक काम असतानाही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यावर शासनाच्या विविध योजनांचा अनेक कामांची जबाबदारी लादली जात असल्याने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकडून लाडकी बहीण योजनेचे फेर सर्वेक्षणाची जबाबदारी अंगणवाडी ताईंवर लादू नये अशी मागणी करत नऊ सप्टेंबर रोजी आझाद मैदान मुंबई येथे मोर्चा काढण्यात येणार असल्याचे महासंघाचे महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवान देशमुख, प्रदेश उपाध्यक्ष कमल बांगर, राज्य संघटक दत्ता देशमुख, बीड जिल्हाध्यक्ष सचिन आंधळे यांनी म्हटले आहे. अंगणवाडी सेविकांना मूळ काम सोडून इतर कामात गुंतविले जात असल्यामुळे मुलांचे शालेयपूर्व शिक्षण व पोषण सुधारणा यात मुख्य उद्दिष्टावर विपरीत परिणाम होत असल्याचे असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. तसेच अपात्र केल्यास वादाची शक्यता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र अपात्र तपासणीचे काम अंगणवाडी सेविकांकडे दिले आहे. मात्र गावातच एखादी लाभार्थी अपात्र ठरावी लागल्यास त्यातून थेट अंगणवाडी ताईंवर हाणामारी, वादविवाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे हे काम अंगणवाडी ताईंवर सोपवू नये असा इशाराही महासंघाने यावेळी दिला आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड व्हिडिओ घेऊन, तसेच याबद्दलचा जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.